मध्ये चालतं डॉनचं शासन म्हणून खर्च राशन सामान बाबा क्रूर मनुष्य आहे मी अहंकारी राहून माझ्या रत्नामध्ये तुलना माझ्या सोन्याची लंका एस जी एस एस मध्ये चालतो डॉनचा डंका. माझ्या श्रद्धेवर कसं येते लंका, माझ्या श्रद्धेवर कसं येते सर्व शंका. मला देवाला फक्त माझा प्रत्येक पंखा क्वालिटी औंधीची गळत तुम्ही मी जेवायचं आणि लावायचं सोडत नाही संध्या. मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली, मला एकट्याला बघून तुझी टोळी पांगली. मनोज भाऊ नमस्कार, सुमित भाऊ जय Shriram, Rocky welcome to stream, Tejas welcome to stream, Prajwal भाऊ नमस्कार, अमर भाऊ नमस्कार. मॉक ड्रिल होणार आहे उद्या. हा अक्षय भाऊ नमस्कार, अक्षय एव्ही रॉकी भाऊ जय शिवराय, शिखारी भाऊ नमस्कार, श्रावण भाऊ जय शिवराय, तुषार भाऊ नमस्कार नमस्कार, हिंगोली भाऊ जय शिवराय जय शिवराय, आकाश भाऊ नमस्कार, राम राम भाऊ राम राम, मिस्टर भाऊ भाऊ नमस्कार नमस्कार दादा इंट्रो वा भाऊ दादा इंट्रो बाबू नमस्कार बाबा, सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या लाडक्या चॅनलवर, त्याचं नाव आहे विजय थॉर गेमिंग. बस का <laughs> सिद्धू भाऊ नमस्कार नमस्कार, अखिल भाऊ नमस्कार. भाऊ पहिलं लाख माझंच आहे, शाउट आउट देना, शाउट आउट देना बनताय ना. अरे अक्की भाऊ एक शाउट आउट ठेना छेर बरे भाऊ. लाईक करो गाईस फटाफट. चलो अडी नमस्कार भाऊ, अं, मी पण येस लाईक करा लाईक करा गाईस, लाईक करू, लाईक झालं पाहिजे भावानं फटाफट. चला करा फटाफट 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 लाईक करा भावानो. प्रकाश भाऊ नमस्कार, जय श्रीराम. भाऊ आलो मी पण. अरे नमस्कार नमस्कार, अरे नमस्कार. पाहिजे सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आपण जाऊया आता गेम स्क्रीन कडे कटाक करून. अरे दरवाजा उघडला परत. पोरींचा साजन. दादा कॅमेरा कोणता वापरतो? कॅमेरा नाही, मी मोबाईल वापरतो, आयफोनचा एक्स आर आहे तो वापरतो. दादा मध्ये मध्ये थांबतय, काय थांबतय भाऊ? स्ट्रीम चालत नाहीये. अच्छा स्ट्रीम अडकते काय? अच्छा मायला चेकिंग भाऊ स्ट्रीम चालत आहे, चेक करूया थांबा आपण. अडकाले काय? नुसतं गपलायची मग.
फिर मौका आ गया है करोड़ों जीतने का.
बर हो अडकते, दोन मिनिट दोन मिनिट चेक कर चेक. एकदा रिफ्रेश करून बघा, तुम्ही पण रिफ्रेश करून बघा एकदा. रानू रानू बंबई की रानू, पिनकोड दे ना भाई. अरे थांब ना जरा दोन मिनिटं, थांब ना दोन मिनिटं, स्ट्रीम अडकते म्हणतात पोरं, जरा बघतो ना काय विषय.
हो अडकत आहे. हा अडकतंय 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 भावना अडकतंय.
任せてください。
मग कसं कसं दोन मिनिटं गाईज, कुछ तो गपलाय जी. हम्म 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 दोन मिनिटासाठी ऑफलाईन जाईल स्ट्रीम हा मित्रांनो, दोन मिनिटासाठी. माईक बंद चालू कर जरा एकदा.
झाला नीट.
हम्म बघा भावना आता झाले का ओके? अडकते रे भेंडी त्याच्या आईला तरी पण. लाडका माणूस सध्या चांगली माझी एकट्याला बघून.